नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. एकनाथ शिंदे यांच्यावरती कोसळला दुःखाचा डोंगर. नजीकचा आमदार, विश्वासू आमदार यांचं अकस्मात निधन. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊयात. त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघाचे आमदार अनिल बाबर यांचे आकस्मिक निधन झाले. वयाच्या 74व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. निमोनिया झाल्याने काल दुपारी सांगलीतील हॉस्पिटलमध्ये त्यांना दाखल केले होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे अनिल बाबर विश्वासू आमदार होते. बाबर यांनी पाणीदार आमदार म्हणून ओळख होती. शिवसेनेमध्ये फूट पडल्यानंतर अनिल बाबर यांनी एकनाथ शिंदे यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला होता. महाविकास आघाडीवर उघडपणे नाराजी व्यक्त करत त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या बंडात खंबीरपणे साथ दिली. त्यामुळे गुवाहाटी वारीत अनिल बाबर हे सुरुवातीपासूनच एकनाथ शिंदे यांच्यासोबत होते. ठाकरे गटाकडून अपात्रतेप्रकरणी जी नावं दिली त्या यादीत अनिल बाबर यांचं नाव आघाडीवर होतं. अनिल बाबर हे 2019मध्ये शिवसेनेच्या चिन्हावर निवडून आले होते. त्यांनी अपक्ष उभा राहिलेल्या सदाशिव पाटील यांचा पराभव केला होता. अनिल बाबर 4 वेळा आमदार झालेत. 1990, 1999, 2014, 2019 असे 4 वेळा ते आमदार राहिले. शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या बाबर यांनी वयाच्या 19व्या वर्षी राजकारणात पाऊल ठेवलं होतं. खानापूर तालुक्यातील गर्दी गावचे सरपंच म्हणून ते निवडून आले होते. टेंभू योजना पूर्णत्वाकडे नेण्यात त्यांचा मोलाचा वाटा मानला जातोय. अनिल बाबर यांच्या जाण्यानं एकनाथ शिंदे यांना सर्वात मोठा धक्का बसलेला आहे. मित्रांनो, या संदर्भात आपल्याला काय वाटतं, आपलं मत नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.